इकडे इकडे या मॅडम.
राजकीय काय काढू नका.
इकडे.
हा, एक कार्यक्रम आहे.
स्वर्गीय अशोक कामटे यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांना आपल्यातून जाऊन दोन हजार आठ साली जो भ्याड हल्ला झाला मुंबईमध्ये, त्यामध्ये त्यांचं ते शहीद झाले. आज आपल्यातून जाऊन त्यांना जवळजवळ सतरा वर्ष झालेले आहेत. आम्ही त्यांच्या स्मरणार्थ दोन हजार अकरा साली या उद्यानाची निर्मिती केली. आपल्याला माहीत असेल, कामटे साहेब आपल्या साताऱ्यामध्ये एस पी म्हणून कार्यरत होते आणि त्यांची कारकीर्द साताऱ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी गाजवली. एकदम धाडसी अधिकारी म्हणून त्यांची ख्याती होती आणि त्यामुळंच आम्ही ही गार्डनची निर्मिती केली होती. त्यानंतर परत मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या सहकारी नगरसेविका सौ रजनी जेधे आणि मी, आम्ही दोघांनी ह्याचं बरंच सुशोभीकरण करून आम्ही ह्या ठिकाणी त्याची परत एकदा ती गार्डन ऊर्जित अवस्थेत आणली. आज त्यांच्या त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ अशोक कामटे साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी.
आज स्वर्गीय अशोक कामटे साहेबांचा स्मृतिदिन आहे. आत्ताच निशांत पाटील यांनी सांगितलं की सातारा जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून जी कारकीर्द त्यांनी गाजवली ती कायम स्मरणात राहणार आहे. पण त्या रात्री जो भ्याड हल्ला झालेला होता, त्याच्यानंतर तो रात्री भ्याड हल्ला झाल्यानंतर या सातारा शहराच्या गांधी मैदानावर रात्री हल्ला झाला आणि तो रात्री हल्ला झाल्यानंतर सकाळी साडेसात वाजता सूर्योदयाच्या वेळेला या सातारा शहरातल्या बावीस नगरपालिकेच्या शाळांनी आणि त्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी तिथं जो एक तास कार्यक्रम केला, तो कार्यक्रम आजही स्मरणात आहे. त्या गांधी मैदानावर हे फक्त सातारा शहरात घडलं की प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तिथं आसू ढाळत होते. इतका तो भ्याड हल्ला होता. आणि जर शहीद अशोक कामटे, साळसकर साहेब, करकरे साहेब हे जर त्यावेळी त्या क्षणाला पुढं झाले नसते तर आपल्या कुठल्याही कुठल्याही माणसांचं, मुंबईकरांचं त्यावेळेला खरं नव्हतं. त्यावेळेला त्यांनी पुढं होऊन स्वतःच्या शरीराची चाळण केली आणि खरोखर अनेकांचे जीव त्यांनी वाचवले. त्यांच्या या बलिदानाला आम्ही कधीही विसरणार नाही. दोन हजार सतरा सालापासून या मंडळीने, आमचे निशांत पाटील असतील, रजनीताई जेधे असतील, सातारा नगरपालिकेचे सगळे पदाधिकारी असतील, श्रीमंत छत्रपती उदयन महाराज त्यांच्या प्रेरणेनं ते जे हे उद्यान झालं, हे एक भयंकर मोठं काम इथं झाले आणि त्या निमित्तानं आपण अशोक कामटे साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षी इथं जमतो आणि इथून पुढं सुद्धा आपण हा कार्यक्रम राबवणार आहे. आत्ताच पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचे राजकीय जोडे बाजूला ठेवून एका चांगल्या माणसानं स- अनेकांचं संरक्षण केलं, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आमचा सर्वांतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.